हॅलो नमस्कार फ्रेंड्स, चला तर आता ब्लॉगला मी सुरुवात केली संध्याकाळच्या वेळेला. तर गुरुवारचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे ना गुरुवारची माझी पूर्ण पूजा वगैरे मी सकाळीच करून घेतलेली होती. त्यानंतर आता माझा दुपारचा क्लास झाला आणि येता येता दूध वगैरे मी घेऊन आलेली, कारण मला ना आज दूध खीर बनवायचं आहे. आणि बरेच दिवस झाले ही दूध खीर ना मला बनवायची होती, पण गुरुवार असेल ना की त्यानिमित्ताने आपल्याला एखादी वस्तू बनवायची असेल ना, गोड कोणता पदार्थ, ते नेमकं बनवलं जातं तर खूप छान वाटतं. खरं तर गाजरचा हलवासुद्धा बनवायचा होता, पण म्हटलं आज खीर बनवूया आणि शेवटच्या गुरुवारी ना गाजरचा हलवा बनवूया. सो इथे ना दूध घेतलेलं आहे आणि त्यासाठी आपल्याला नेहमी ना जे टोप आपण घेतो तो असा फ्रेश पाहिजे, कारण त्याच्यात जर भाज्या वगैरे केलेल्या असेल तर दूध फाटू शकतं किंवा मग दुधाचं जे पातेलं आहे ना त्याच्यातच आपण बनवू शकतो. आणि वेगळं हे दूध मी काढलेलं आहे ते म्हणजे मला दही लावायचं आहे, तर त्यासाठी. सो आता ते पण गरम करायला ठेवलं आणि तांदूळ काढून घेतले थोडे. तर इथे ना नम्रता केसांना छान ड्राय करते, कारण तिने आत्ता जस्ट ना पुन्हा आंघोळ करून घेतलेली आहे, because ती शाळेत जाते ना तर त्यावेळेला मुलं असतात, मुली असतात, तर मग मुलांचं सांगता येत नाही की कोणत्या मुलींना पिरियड्स वगैरे आलेले असतात. तर अशा वेळेला ना पूजा करण्याच्या आधी आपण फ्रेश व्हायलाच हवं. सो त्यासाठी तिने आंघोळ करून घेतली आणि मस्त ना मशीनने तिने ड्रायरने तिचे केस ड्राय केलेले आहेत. तर हे ड्रायर ना खूप छान आहे, अगदी कमी वेळेमध्ये तिचे केस असे ड्राय होतात आणि ती ना तिच्या ऑर्डरसाठी सुद्धा तेच वापरते. तुम्हाला माहीतच असेल की नम्रता मेकअप आर्टिस्ट आहे, हेअरस्टायलिस्ट आहे. सो त्यामुळे ना ती ह्या सगळ्या वस्तू तिच्याकडे सगळ्या आणलेल्या आहेत. सो तुम्हाला हवी तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईल. तर इथे ना आता मी ड्रायफ्रूट्स कट करून घेते, कारण आता दूध गरम करायला ठेवलेलं आहे ना, तर सुरुवातीला आपल्याला सगळ्या पदार्थ म्हणजे जे आहेत जिन्नस ते सगळे प्रिपेअर करून घेतलेले बरे पडतात. आणि दुसरीकडे ठेवलेलं जे दूध आहे दह्यासाठी ते थोडं उकळवून घेते, कारण मग दूध छान उकळलं ना की दही घट्ट आणि मस्त होतं. तर आता दुसरीकडचं पण माझं दूध उकळायला लागलेलं आहे, कारण त्याची क्वांटिटी थोडी जास्त होती आणि गॅस फ्लेम ना स्लोच ठेवलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता जे तांदूळ मी आहेत ना वाटून घेतलेले आहेत, अगदी रवासारखे केलेत आणि ते इथे घातले. ह्याच्याने ना खूप छान वाटतं, म्हणजे खीर जी असते ना त्याला थिकनेस खूप छान येतो. आणि मी अख्खा तांदूळ कधीच टाकत नाही, तर तो अगदी ना भात खाल्ल्यासारखा वाटतो, मग दूध भात कसा खातो त्या प्रकारे. तर इथे मस्त एकदम छान आता शिजायला ठेवेन आणि तोपर्यंत मी साखर काढायला घेतली. आणि साखरेचा अंदाज जो आहे ना तो मी असं तर मला फक्त ना क्वांटिटी बघूनच मी घेते, पण इथे जर तुम्हाला सांगितलं तर अर्धा लिटर दूध असेल तर आपण एक 100 ग्रामपर्यंत, त्यापेक्षा थोडंसं कमी असं साखर घेऊ शकतो.
सो आता मी इथे शिजायला ठेवते आणि तोपर्यंत ना नम्रताने एक ऑर्डर दिलेली होती, तर ती आलेली आहे. तर चला आपण आधी ते ना काढूया. आणि खूप छान प्रोडक्ट आहे डॉट अँड कीचं. सो लिप गार्ड आहे, लिप बाम म्हणतो आपण, तर खूप छान आहे. आणि याचा ना थोडासा कलर शेडसुद्धा मस्तच आहे. तर आता इथे नम्रताने काढलं आणि आता थोडंसं तिला मी म्हटलं लावूनसुद्धा दाखव, कारण आपल्याला कळायला हवं की आणलेली वस्तू जी आहे ती कशी आहे. सो नम्रता जरा कॅमेरा शाय झाली होती, पण तरीसुद्धा तिने शेवटी दाखवलं. सो इथे पहा, खूप छान मस्तच कलर आहे आणि खूप छान याचा रिझल्ट आहे. आधीसुद्धा वापरलेला आहे आम्ही, तर तुम्ही जर हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक देईन. आणि तोपर्यंत इथे ना दूध पण छान घट्टसर झालेलं आहे. तर सगळे ड्रायफ्रूट्स घातले. जर आपल्याला हवे असेल तर आपण ड्रायफ्रूट्स ना तुपामध्ये रोस्ट करून पण घालू शकतो, पण मी इथे डायरेक्टच घातलेले आहेत. आणि साखर पण घातली आणि पाहू शकता थिकनेस एवढा छान आलेला आहे ना, अगदी रबडी कशी बनवतो त्या प्रकारे झालेला आहे. आणि आता ना याला अजून रबडीचा रंग देण्यासाठी जेव्हा मगाशी मी साखर उरवलेली होती ती इथे मी आता यूज करणार आहे. तर आता या भांड्यामध्ये ना मी कधी कधी डाळीला फोडणी देते, त्यासाठी ते गरम पाण्याने आधी धुवून घेतलं. आणि आता ही साखर जी आहे ना ती ड्राय पातेल्यामध्ये मी घातली आणि थोडं चांगलं आपण मीडियम लो फ्लेमवरती त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे पहा. आणि याच्याने आता मस्त एकदम साखरेचं कॅरेमल तयार होत आहे. आणि हे जे कॅरेमल आहे ना त्याचा रंग थोडा डार्क होऊ लागला की आपल्याला गॅस बंद करायचं आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. आणि पाणी घातल्यानंतर ना ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला आता पाहू शकता इथे मस्त कलर आलेला आहे. तर हा कलर जो आहे तो आपल्याला कॅरेमल जे आहे ते खिरीमध्ये घालायचं आहे आणि थोडंच घालायचं आणि पाहायचं आधी मिक्स करून किती व्यवस्थित कलर दिसतोय. अगदीच पूर्ण घालायचं नाही, नाही तर खूपच डार्क होईल. तर इथे ना अगदी सुंदर असा रबडीचा रंग आलेला आहे आणि खीर पण दिसायला एकदम अप्रतिम वाटते. तर माझी इथे आता देवीचं मी नैवेद्य काढलेला आहे. आज मी खीर बनवलेली आहे. सो खूप छान प्रसन्न वाटते पाहिल्यानंतर. आणि शेवटी मी पुन्हा अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि आरती करून घेतलेली आहे. आणि इथे ना नम्रता आता मला नेलपेंट लावते, कारण ना नेलपेंट लावायचं आज लावूया उद्या लावूया करता करता ना नेल्स तुटायला लागलेत, कारण भांडी वगैरे घासली की नेल्स तुटतात. आणि फक्त ना डाव्या हाताचे जरा मी छान असे वाढवते, त्यामुळे ना मला असं वाटते की नख तुटल्यानंतर खूप जीवाला लागतं की आपण वाढवतोय आणि ते तुटत आहेत. पण तिने छान मस्त ना बसून कलर रंग म्हणजे नेलपेंट लावला आणि एकदम मस्त कलर आहे डार्क ब्राऊन कलरचा. सो पाहू आता. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मी आता उतरलेली आहे थोडंसं वॉक करण्यासाठी, कारण ते सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. जेवढं आपण घराकडे लक्ष देतो तेवढं स्वतःकडे, स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्यायला तेवढंच गरजेचं असतं. तर इथे आमच्या बिल्डिंगमधले आमचे शेजारी आहेत, ते पण वॉक करायला आलेले आहे. सो अशा प्रकारे ना आजचा माझा दिवस जो आहे, रुटीन आहे, तुमच्याबरोबर शेअर केलं. कसं वाटलेलं आहे कमेंट करून नक्की सांगा.